नमस्कार मित्रांनो, Rushi trading या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तुमच्यासाठी एक खुशखबर आणलेली आहे. मोतीलाल ओसवाल यांनी पासष्ट रुपयांचा ऊर्जासाठी खरेदी करण्याचा सल्ला दिला. म्हणाले, चोवीस टक्केपर्यंत वाढ होऊ शकते, या कारणामुळे तेजी येऊ शकते. बघा मित्रांनो, हा जो कारण आहे हा कारण आपण काय आहे या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, शुक्रवारी, एक मिनिट मित्रांनो, हां, तर शुक्रवारी ऊर्जा क्षेत्रातील कंपनी Suzlon Energy Limited शेअर्समध्ये घसरण दिसून येत आहे. सकाळच्या व्यवहारापासून बातमी लिहिण्याच्या वेळेपर्यंत कंपनीचे शेअर्स लाल रंगात व्यवहार करत होते. परंतु ब्रोकरेज फर्म मोतीलाल ओसवाल म्हणतात की येत्या काळात या शेअरमध्ये वाढ होऊ शकते. ब्रोकरेजने काय म्हटले? ब्रोकरेज फर्म मोतीलाल ओसवाल स्टॉकवर बाय रेटिंग दिली आहे, ज्यासाठी ब्रोकरेजने स्टॉकवर ब्याऐंशी रुपयांची पूर्वीची लक्ष्य किंमत कायम ठेवली आहे. ही लक्ष्य किंमत स्टॉकच्या मागील बंद किमतीपेक्षा चोवीस टक्के वाढ होण्याची शक्यता दर्शवत आहे. या स्टॉकचा समावेश कं करणाऱ्या सर्व तज्ज्ञांनी दिलेल्या लक्ष्य किमतीमध्ये सर्व हे सर्वोच्च आहे. बघा मित्रांनो, त्या ठिकाणी चोवीस टक्के वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी आपणाला सांगितलेली आहे. तर अनेक चांगल्या घडामोडी घडामोडीमुळे मोतीलाल ओसवाल सुजलॉन एनर्जीबाबत सकारात्मक आहेत. पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये स्थानिक सामग्रीची आवश्यकता असलेल्या एका नवीन सरकारी नियम R A R L M M अधिसूचना आर्थिक वर्ष दोन हजार सॉरी मित्रांनो आर्थिक वर्ष सव्वीसच्या दुसऱ्या तिमाहीत लागू होण्याची अपेक्षा आहे आणि विकासांनी व्यवसायांना तयारीसाठी वेळ देण्यासाठी अंमलबजावणी पुढे ढकलण्याची विनंती केली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलं आहे अजून, सुजलॉन एन टी पी सीकडून वन पॉईंट फाईव्ह गिगावॉट क्षमतेच्या प्र प्रकल्पासह मोठा ऑर्डर मिळवण्यासाठी चांगल्या स्थितीत आहे आणि आर्थिक वर्ष सव्वीसमध्ये चार गिगावॉट नवीन ऑर्डर मिळवण्यासाठी अपेक्षा करते, ज्यामुळे ज्यांची एकूण ऑर्डर बुक सहा पॉईंट छप्पन गिगावॉट होईल. शिवाय पुढील चार वर्षात आंतरराज्य ट्रान्समिशन सूट हळूहळू काढून टाकल्याने गर्दी कमी होईल आणि प्र प्रकल्प अंमलबजावणी सुरळीत होण्यास मदत होईल.
ई पी सी करारांचा वाढता वाटा आता पन्नास टक्के वर सुझलॉनची अंमलबजावणी दृश्यमानता आणि प्रकल्प नियंत्रण देखील सुधारेल. मोतीलाल ओसवाल म्हणाले की सुझलॉन एनर्जीसाठी त्यांची लक्ष्य किंमत कंपनीच्या सामान्य मूल्यांकनापेक्षा थोडी जास्त आहे, कारण सुझलॉनची व्यवसाय कामगिरी आणि नफा नुकताच सुधार सुधारू लागला आहे आणि ब्रोकरेजला पुढे चांगला परिणाम मिळण्याची अपेक्षा आहे. आता बघा, मोतीलाल ओसवाल म्हणाले की अनेक सकारात्मक घटनांमुळे suzlon energy वाढीसाठी चांगल्या स्थितीत आहे. यामध्ये स्थानिक पातळीवर उत्पादित घटकांचा वापर आवश्यक असलेले नवीन सरकारी नियम समाविष्ट आहेत, ज्यामुळे सुझलॉनला फायदा होईल. कंपनीकडे एक मजबूत ऑर्डर बुक देखील आहे, जी तिला भविष्यातील उत्पादनाचा दृष्टिकोन देते. या व्यतिरिक्त सुझलॉन आगाऊ जमीन खरेदी करून आणि तिच्या ई पी सी अभियांत्रिकी खरेदी आणि बांधकाम सेवांचा विस्तार करून प्रकल्प पूर्ण प्रकारची क्षमता सुधारत आहे. बघा मित्रांनो, अशा काही चांगल्या गोष्टी यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा आणि इतरांसोबत शेअर्स करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊन जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.